जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येथे सिंथेटिक मैदानासंदर्भात व नेहरूनगर मैदानावरील वॉकिंग ट्रॅकचे काम चालू आहे. ते चारशे मीटरच्या ट्रॅकच्या आतमध्ये येणार आहे असे समजले. ते चारशे मीटरच्या ट्रॅकला धक्का न लावता जॉगिंग ट्रॅकचे काम करा असे ॲथलेटिक असोसिएशनचे सचिव राजू पॅटी व सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षक शिक्षण संघटनेचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, शहर सचिव प्रमोद चुंगे, सुवर्णा कांबळे, उपाध्यक्ष संतोष जाधव, डॉक्टर उज्ज्वल मलजी, मारुती घोडके, शीतल शिंदे, प्रमोद मित्रे, धेंडे पारीख तसेच सर्व क्रीडा शिक्षक यांनी जिल्हा अधिकारी नरेंद्र पवार यांच्यासोबत याबाबतीत चर्चा केली.
सगळ्यांना ते गोळा करायला सोपं झालं असतं. आज काय माहिती आहे का, आता मी मिलिटरीमध्ये आहे समजा, माझं मुलाचा जन्म कुठंतरी काश्मीरमध्ये झालेला असतं ड्युटी असताना, मी आलेलो असतो बदलून इकडं कुठंतरी महाराष्ट्रामध्ये कुठंतरी गेलेलो असतो, पण त्याला ते आणणं खूप मोठं जिकरीचं असतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आश्रमशाळेवाल्यांचं लय मोठं प्रॉब्लेम हे. आता कितीतरी लोक कर्नाटकामधून इथं कामानिमित्त वसाहत म्हणजे आलेले असतात, ते बी आणणं खूप अवघड आहे त्या क्रीडा शिक्षकांना किंवा ते पालकांना सुद्धा काम सोडून जाऊन आणणं. हे जर जर जून किंवा एप्रिल मे मध्ये झालं असतं, थोडंसं वेळ मिळाला असतं त्यांना की करायला. हे बी त्यांनी का मुद्दा म्हणून लगे उशिरा काढले नाही, त्यांना प्रेशर आल्यानंतर तिथले क्रीडा शिक्षक त्यांना ताण काढल्यानंतर ते काढलेत पत्र.
पण हे कुठल्या खेळाला आले प्रॉब्लेम?
कुठल्या
कुस्ती आणि कबड्डीला. बाकीच्या आठ खेळाडूला कशाला तुम्ही त्रास देता?
नाही नाही त्रास देत
दोन खेळालाच लावा ना, काय लावायचे?
सर, गुरव सर, असले किती मुलं आहेत?
हां
किती मुलं आहेत सांगा.
आहेत किती का असे ना, म्हणजे नाही नाही आमचा विरोध नाही त्याला सर, मोजणे मोजणे इतके आहेत आहेत
सर, बोटावर मोजण्या इतकं मुलं आहे आणि त्याच्यामुळं काही फरक पडत नाही.
पडत नाही.
त्या मुलाला जर जमत नाही ना, बस बाबा पुढच्या वर्षी घे बा, संपला विषय.
हां ते तेच विषय आहे, पण ते त्याला विरोध नाही आपला, म्हणजे आता विषय काढला फक्त टायमिंग चुकलं.
हां. हम्म.
हे जर बरोबर जून मध्ये वगैरे काढले असते ना, एक नंबर काम झालं असतं.
सर, अगोदरच काढलेलं आहे, जूनमध्ये नाही आहे.
नाही सर, एक मेला पत्र पडले सर, नाही एक मेला एक एक ऑगस्टला पत्र पडलं.
हां,
हो बरोबर सर.
आणि आपण प्रत्येक मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, हे तीन कागदपत्र घ्या तुम्ही, पण तेव्हा कोण एवढं लक्ष दिलं नाही.
हां नाही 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 हे जून टाकल्याचं नाही सर विषय, हे नव्हतं हे विषय नाही.
आणि त्या ग्रुपवर पण टाकलेलं आहे.
सर सर काय होते माहिती आहे का, ही शासनाने काढलेली फार चांगली गोष्ट आहे.
हे जे एक एक ऑगस्टला पत्र पडले सर हे. हां चांगले आहे की आम्ही आमच्या विरोध.
मग शिक्षकांनी त्यांच्या शाळेतलं काहीतरी मागा, ते सगळं द्यायला तयार आहेत. दुसऱ्याच्या शाळेतलं कोण मागणार?
आता ते पहिलीला शिकलेलं असतंय, पहिलीला कुठल्या तरी गावामध्ये शिकलेलं असतंय.
सर, हे पत्र तुम्ही शिक्षण अधिकाऱ्याने काढा,
दुसऱ्या
हां त्यांनी जर त्यांनी जर काढायला लावलं ना, त्यांची जर काढलं ना,
प्राथमिकच्या शिक्षण अधिकाऱ्याने काढायला लावा. त्यांनी त्या हेडमास्तरांना अवगत केलं पाहिजे.
हा
सगळ्या हेडमास्तरांना जर काढलं ना,
ह्या हे पत्र काय, हे त्याचा काय अर्थ काढताय तुम्ही मला सांगा. हे कोणासाठी आहे पत्र?
हे पत्र शासन हे शासन काय करायला पाहिजे होतं, डायरेक्टर ऑफिसनं डायरेक्टर ऑफिसला सांगायला पाहिजे होतं त्यांचं त्यांनी.
आज एक नंबर रजिस्टरचं झेरॉक्स दिला म्हणून मला दहा वेळा फोन.
कोण देत नाही, नाही देत नाही तर नाही नाही हे जर डायरेक्टर ऑफिसनं शिक्षणाधिकाऱ्याला पत्र काढलं असतं, डायरेक्टर ऑफिसनं त्या त्या डिव्हिजनला काढलं असतं,
येतच नाही सर, देता येतच नाही, देता येतच नाही.
आयुक्ताला पाठवतो.
हा आयुक्ताला, आयुक्त
तुम्ही जर त्या मुलाचं लिव्हिंग सर्टिफिकेट दिलेलं असाल, त्यांनी काय म्हणत परत एक नंबर बाद परत ते बी ते.
हे जर आयुक्त साहेबांनी काढले असते,
हे रेकॉर्ड गोपनीय असतंय, देता येत नाही.
हा.
शिक्षण आयुक्तानं जर पत्र काढलं असतं सर सगळ्या जिल्ह्याला, तर हे विषय काय अवघडच नव्हतं, गांड फाडून देऊन गेल केले असते.
हं.
एक भर भरपूर जणांनी फोन केले मला सर
आता जिल्हा परिषद शाळेवाले काय जर संमत असेल तर देतात.
त्याच्यामध्ये हेडमास्टरचे हेडमास्टर हेडमास्टर बोलतात तिथं.
हां, असं अवघड आहे ते विषय.
आणि आता अजून काय होतंय की एखाद्या शाळेतला खेळाडू
त्याच्यात काय असतं तुम्हाला सांगतो,
सर तुम्ही ह्यांना फोन करा की.
दुसऱ्या शाळेत जर गेला असेल पहिलीला असताना, तर ती
हो सर,
त्या प्रायमरीच्या
शाळा सरकारी करत
डायरेक्टर साहेबांना,
मुख्याध्यापकांना सगळ्यांना अवगत करा म्हणावं.
हं, हं.
प्रायमरीचे शिक्षण अधिकारी,
प्रायमरीच्या मुख्याध्यापकांना ते पत्र काढायला सांगा त्यांच्या नावानं,
हं, हं.
शिक्षण अधिकाऱ्याला हे असं
शिक्षण अधिकाऱ्याला.
सगळ्यात मेन तर प्राथमिक वालाच आहे.
असं आमचा विषय आहे, जरा अवघड व्हायला लागलं आहे, अडचण यायला लागलं आहे सगळ्या शाळेमध्ये.
काय अडचण आहे?
प्राथमिक वाला प्राथमिक वालाच आहे, बरोबर.
तुम्ही जर एक पत्र काढलं,
तुम्हाला सांगू का साहेब, आयुक्ताला डायरेक्ट पत्र पाठवू शकत नाही आणि ते
हा
हा.
चुकीचं आहे. ऐका ऐका, एक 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 माझं ऐका की.
आयुक्ताला नाही हो, आयुक्ताला नाही, हां हां बरं सांगा.
दोन दोन मिनिट माझं ऐका. तुमचं निवेदन द्या पूर्ण आम्हाला आणि आम्ही असं असं सोलापूर जिल्ह्याच्या संघटनेचं नियोजन आहे आणि अशी अशी मागणी केलेली आहे, ते आयुक्ताला पाठवता येते आपल्याला की असं
हां हां,
सर, हे पत्र कोणाला काढलंय हे मला तेच कळेना.
असं.
हे पत्र हां
हे पत्र कोणाला काढलंय मग त्यांनी आयुक्तांनी
आयुक्त कुणाला काढलंय?
कोणाला काढलंय बघा.
जिल्हा क्रीडा अधिकारी आणि
खेळाडूंसाठी काढलंय.
नाही,
उपसंचालक,
हां,
संचालकाला काढले.
जिल्हा क्रीडा अधिकारी आणि उपसंचालक.
हा,
आणि उपसंचालकांनी जिल्हा क्रीडा अधिकारी,
मग ह्यांनी कोणाला काढले पत्र?
जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला काढलं की उपसंचालक?
कोणाला काढले ह्यांनी?
ह्यांनी ह्यांनी कोणाला काढलं
ह्यांचं पत्र कुठं आहे?
हा.
ते
ह्यांचं
सर, हे
सगळ्या शाळेनं द्यायला पाहिजे.
पत्र कुठं आहे?
पत्र हे काढले कशासाठी
हा,
नाही?
आम्ही आमचा विरोधच नाही त्याला.
मला सांगा. विरोध नाही, नाही.
फक्त कागदपत्र गोळा करताना अडचणी यायला लागलेत.
ते शाळेने
आता प्रायमरी प्रायमरीचे मुख्याध्यापक देत नाहीत.
त्या प्राथमिकच्या हेडमास्टरच्या नावानं शिक्षणाधिकाऱ्याला पत्र काढायला लावा की असं असं ही माहिती दे सर्व मुख्याध्यापकांना महाराष्ट्रातल्या.
शिक्षण अधिकाऱ्याला आपण रिक्वेस्ट करायचं. शिक्षण अधिकाऱ्याने जर काढला
हां
सर्व प्राथमिक
पत्र, आपल्या जिल्ह्याचा विषय बोलतो मी,
हा,
हां.
शिक्षण अधिकाऱ्यांनी जर काढला पत्र सर्व मुख्याध्यापकांना, माध्यमिक व प्राथमिक दोघांच्या सहीनं काढलं ना, सगळेजण आपल्याला ते पत्र दाखवले ऑटोमॅटिक त्या
हं, हं, हं,
आता कसं आहे, माझ्या शाळेच्या लेटर हेडवर मी दिली, असं असं तुमच्या इथं हा मुलगा इयत्ता पहिलीला होता, याची माहिती दे.
शाळेतले देतात.
हं,
चांगले मुख्याध्यापक देतात.
देत नाही ते, देत नाही ते.
आता ते परवा केगावच्या शाळेतले मुख्याध्यापक ओळखीचे होते, त्यांनी
हा.
हं, हं, हं.
लगेच दिले ते फोटो रजिस्टरचा, पण सगळ्यांना देतात असत नाही ना सर.
असं पण होणार नाही.
हे बरे बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम येऊ लागले.
जात पडताळणीला एक नंबर एक मा माझं जरा मला जरा बोलू. जात पडताळणीच्या वेळी आम्ही बघितलंय की एक नंबर रजिस्टर रजिस्टर जे आहे ते त्यांचा संबंधित क्लर्क
आणि मुख्याध्यापक.
ते गोपनीयता असं आहे.
नाही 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 संबंधित मुख्याध्यापकला ऑर्डर निघते, संबंधित मुख्याध्यापक क्लर्कला सांगते हे रजिस्टर घेऊन स जात पडताळणीला दाखव, आणि जसं जसं घेऊन गेला तसं परत आण.
हा, ह्याची गोष्ट अजूनपर्यंत
मग ते प्रत्यक्ष बघतायत, मग काम करतायत. तसं एक नंबर रजिस्टर जे आहे ते गोपनीय आहे.
बघायला.
आहे, ते देता येत नाही.
त्याच्यामध्ये काय सांगतो तुम्हाला, त्या मुला त्या त्या वडिलाचं पण त्याचं जरा माहिती असते.